एकंदरीतच सगळ्यांचा समर्थन एक एक वाढताना पाहायला मिळतं.
नाही, आपण पाहिलंच आहे आत्ता की विरोधकांच्याकडून, मी विरोधकांच्या बाबतीत जास्त काही बोलणार नाही, पण त्यांच्याकडून जी टीका होते आहे की या ठिकाणी समर्थनार्थ असणारे शेतकरी यांची शेतीच जात नाही. पण आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलं की पहिल्यांदाच मी मुद्दा उपस्थित केला, जर ज्यांची शेती जात नसेल तर या ठिकाणी कोणी थांबू नका. शंभर टक्के शेतकरी या ठिकाणी ज्यांची शेती या महामार्गात जाते असे शेतकरी आहेत. पहिल्यांदा विरोधकांच्याकडून टीका व्हायला लागलेल्या होत्या की जमीन जास्त जाणार, भराव असणार, त्यानंतर तिसरा मुद्दा काही उपस्थित केला गेला, हे मुद्दे खोडून निघाले. त्या ज्या वेळेला शासनानं सर्व शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी डी पी आर दाखवला किंवा प्रेझेंटेशन दिलं त्यावेळी हे मुद्दे नव्हतेच. मग आता ते मुद्दे संपले म्हटल्यावर प्रत्यक्ष पर्सनल लेवलला येऊन पात काही खालच्या पातळीवर घुस घुस घसरण्याचा या ठिकाणी या समितीतील लोकांनी प्रयत्न केला. पण हे सर्व आपल्याला हिताचं नाही आहे, जिल्ह्याच्या हिताचं बिलकुल नाही आहे. माझी त्यांना माझं आव्हान आहे त्यांना की आज देखील आपण पहा शासनाची भूमिका आज शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना कळती. शेतकऱ्यातला एक प्रतिनिधी की ज्यांना आज शासनाला या या कोल्हापूर जिल्ह्याला या शक्तीपीठ महामार्गाचा काय फायदा आहे बोलून दाखवलं, त्यांना दाखवलं. राजकारण करून आपण कितपर्यंत कुठपर्यंत राजकारण करणार आहोत? आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे आज या ठिकाणी खरं म्हणजे शिरोळ तालुक्यातून जास्त या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. ऐंशी टक्के लोक शिरोळ तालुक्यातून सह्यातून आलेले आहेत, त्यांचे सातबारे आलेले आहेत. म्हणून शिरोळ तालुक्यातील देखील नेत्यांनी विचार केला पाहिजे की प्रत्येक गोष्टी जर आपण विरोध करत राहिलो तर आपल्याबरोबर लोक राहत नाहीत. आणि त्यामुळं आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासापर्यंत न्यायचं आहे, शेतकऱ्यांना विकासापर्यंत न्यायचं आहे. या ठिकाणी इंडस्ट्रीज असतील, शेतकऱ्यांच्या मालाला भाव असेल, शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवनमान सुधारायचं असेल तर या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. शासन निश्चितपणे मी सांगतो शेतकऱ्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही, त्यांच्या या शेतीला योग्य तो आणि चांगला भाव दिल्याची मला खात्री आहे.
विरोधक आरोप करत होते की तुमच्यासोबत फक्त पस्तीसच शेतकरी आहेत, आता त्यांना काय सांगाल?
नाही बघा, मी मुद्दाम पहिल्यांदाच ही माझी भूमिका स्पष्ट केली. विरोधक या गोष्टीला विरोध करतात, पर्सनल काय नसतं, पण त्यांनी पर्सनल लेवलवर घसरून पण माझ्यावर टीका काही केल्या याचं मला फार वाईट वाटतं. कारण अशा पद्धतीनं ठीक आहे, एखाद्या मुद्द्यावर आपण तात्विक मतभेद असू शकतात, पण काही गोष्टी कोणावर आरोप करायचे, सत्याला लपवण्यासाठी, चुकीचं बाहेर दाखवण्यासाठी काही करायचे विरोधकांचं काम होतं. त्यांनी हे थांबवावं, ही सत्य परिस्थिती काय पाहावी. या ठिकाणी ऐंशी टक्क्याच्या वरती समर्थन आहे. समृद्धी महामार्गाला देखील पहिल्यांदा अशा पद्धतीने विरोध भासवला गेला, विरोधकांनी विरोध भासवला गेला, राजकीय विरोध. त्या ठिकाणी सत्त्याण्णव टक्के लोकांनी या ठिकाणी चर्चेतून सहमतीकडं अशा पद्धतीने सत्त्याण्णव टक्के लोकांनी स्वतः जमिनी आपल्या दिल्या, तीन टक्के ॲक्विजिशन करून घ्यावं लागलं. या ठिकाणी तर त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त चांगली परिस्थिती आहे. आणि म्हणून अशा टी राजकारणाचा चांगल्या गोष्टीसाठी वापर झाला पाहिजे. विरोध ठीक आहे, काही राजकीयदृष्ट्या विरोध झाला, पण नंतर समजून घेऊन या ठिकाणी विरोध थांबवला पाहिजे. आणि म्हणून माझं या ठिकाणी विरोधकांना आव्हान आहे, एकंदरीत जर पाहिला तर शेतकऱ्यांच्या हिताचा, सर्वांच्या हिताचा हा रस्ता आहे आणि विरोधकांनी याला साथ द्यावी.
शेतकरी जमीन द्यायला तयार आहेत, मात्र जो मोबदला आहे त्या मोबदल्यावरून हे सगळं सुरू आहे. तर मोबदल्या संदर्भात आपण काय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे, वाढीव मोबदला मिळावा?
बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, आता शेतकऱ्याची जमीन ही त्यांचं सोनं आहे, आता त्यांनी बोलून दाखवलं. आता राजकारणी किंवा स-, सरकार प्रशासन म्हणून ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यांचा ज-, एकदा जमिनी गेल्या की त्या परत येणार नाही आहेत. आणि त्यामुळं सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं होतं की चारपट भाव आणि पंचवीस टक्के बोनस, आज शेतकरी बांधवांनी पन्नास टक्के बोनसची मागणी केली आहे, हा देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता ही गोष्ट सन्माननीय आज माझ्या लक्षात आली, मी मुख्यमंत्री मोदींशी बोलणार देखील आहे. आणि त्यामुळे जास्तीत जास्त भाव कसा दिल-, दिला जाईल याकडे निश्चितपणे आमचं लक्ष आहे. या सर भावाच्या संदर्भात देखील मुंबईला झालेल्या चर्चेमध्ये शेतकरी बांधव समाधानी होते. त्यांना लक्षात आलेलं आहे की या ठिकाणी भाव देखील चांगला मिळाल, मिळणार आहे. आणि या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी ते त्यांना सांगितलेलं आहे की भाव कशा पद्धतीनं आप-, आपण देणार आहोत, त्याच्यापेक्षाही जास्त काय भाव देता येईल. आणि कारण सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच त्यांना सांगितलेलं आहे, एक हजार ज्यावेळी, अ, सातबारे त्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांना एअरपोर्टवर सन्माननीय मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांनी दिले, त्यावेळेला त्यांनी सांगितले बेस्ट भाव आम्ही देऊ. आणि त्यामुळे माजी मुख्यमंत्र्यांच्यावर माझा विश्वास आहे, खात्री आहे. सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे शेतकऱ्यांच्या हिताचेच कायम प्रश्न, अ, सोडवत आलेले आहेत किंवा त्यांना न्याय देत आलेले आहेत. त्यामुळे बेस्ट भाव यांना मिळेल याची मला खात्री आहे. त्या